नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आता सध्या तरी हवामान खात्याकडून संपुष्टात आल्याचं जाहीर करण्यात आलं आहे, परंतु त्याचा काही अंश हा भूभागावर सरकण्याचा अंदाज असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाच्या अंदाजासंदर्भात काय बदल झाला आहे हे आपण बघणार आहोत. कोणतंही कमी दाब किंवा चक्राकार स्थिती ही भूभागावर सरकते तेव्हा त्याची तीव्रता कमी होते आणि त्या पद्धतीने तीव्रता कमी झालेली असली तरी त्याचा काही अंश आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डी हे महाराष्ट्राच्या दृष्टीने उद्या एकत्र येण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात संभाव्य पावसाचा अंदाज आहे. आज आपण नाशिकच्या काही भागामध्ये, पुण्याच्या पश्चिमी भागामध्ये, लातूर धाराशिवमध्ये किंवा अगदी नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण झाल्याचं बघतो आहोत. कुलाबा वेधशाळेचा अंदाजानुसार आपण बघतो की सत्तावीस तारखेला धुळे, जळगाव, त्याचबरोबर नाशिक, अहिल्यानगर या काही भागाला ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून इतर बहुतांश पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि पुणे, खास करून घाट माथ्यावर पुण्याच्या काही भागामध्ये, नाशिकच्या घाटमाथ्यावर पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. हे वातावरण अठ्ठावीस तारखेलाही काही विभागात राहण्याची शक्यता आहे. एकोणतीसला मात्र हलकं वातावरण राहण्याची शक्यता आहे, मात्र फारसा प्रभाव त्याचा राहणार नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार महाराष्ट्रामध्ये उद्या मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं हा अंदाज कायम आहे. अठ्ठावीस तारखेचा देखील विदर्भाच्या उत्तरेकडून, मराठवाड्याच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्राच्या खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर आणि बीड, पुणे जिल्ह्याच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. एकोणतीस तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात जरी असली तरी पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रामध्ये उद्या जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे तामिळनाडू ते काश्मीर असं संपूर्णपणे एक ट्रफ लाईन महाराष्ट्रामध्ये पावसाची तयार होते आहे आणि त्यामुळे भारतीय भारतातील या ट्रफ लाईनमुळे महाराष्ट्रामध्ये एक पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. खास करून मराठवाडा, पश्चिम विदर्भ, थोडा मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भाग, उत्तर महाराष्ट्रातही जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे.
अठ्ठावीस तारखेलाही भारताच्या मोठ्या भागावर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. गारपिटीचं वातावरण राहणार आहे. त्यामुळे अनेक विभागात आज गा मेघगर्जनेसह गारपीट होणार आहे. महाराष्ट्रातही जवळपास पुणे, सातारा पूर्व भाग, सोलापूर, लातूरचा काही भाग, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरचा काही भाग, वाशिम, हिंगोलीचा काही भाग आणि परभणी, नांदेडच्या काही भागात हे पावसाळी वातावरण असणार आहे. एकोणतीस तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती राहील, या पलीकडे याचा प्रभाव राहणार नाही. आपण या व्हर्जननुसार सुद्धा बघतो की बंगालच्या उपसागरातील कमी दाब जरी संपुष्टात आला असला तरी त्याचा काही अंश हा अजून या ट्रफलाईनमध्ये सक्रिय आहे. त्यामुळे उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब असं एकत्रित वातावरण तयार झाल्यामुळे सत्तावीस तारखेला मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आणि या वातावरणात सत्तावीस तारखेला कशी वाढ होते हे आपण बघतो. त्यामुळे महाराष्ट्रात सत्तावीस अठ्ठावीस पावसाळी वातावरण असणार आहे. साधारणपणे हे एकोणतीस तारखेपर्यंत हलक्या स्वरूपात राहील, त्यानंतर मात्र याचा प्रभाव संपणार आहे. आपण साधारण एक पाच तारखेपर्यंतचा जर अंदाज बघितला एकत्रित स्वरूपामध्ये तर हलकं वातावरण सातारा, पुण्याच्या पूर्व भागामध्ये असणार आहे. सोलापूरच्याही काही भागात किंवा धारिश धाराशिवच्याही काही भागात पावसाळी वातावरण राहील. बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव आणि नाशिकच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. अकोला, अमरावती आणि बुलढाणा, वाशिम, आपण बघतो की वाशिम आणि हिंगोलीचा पश्चिमी भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज असणार आहे. आपण आज रात्रीचा अंदाज बघतो. सोलापूर, सांगली, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड या काही भागात रात्री पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. आपण बघतो की सकाळीच सत्तावीस तारखेला अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, पुणे आणि सातारा, सांगलीच्या काही भागात पावसाळी वातावरण उद्या सकाळीच तयार होण्याची शक्यता आहे. उद्या दिवसभरात याचा प्रभाव वाढत जाणार आहे. दुपारनंतर हे थोडं उत्तरेला म्हणजेच उत्तर मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. मात्र तरी देखील याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे.
त्यामुळे एकूणच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात, पुणे आणि साताऱ्याच्या काही भागात हे वातावरण राहणारच आहे. अठ्ठावीस तारखेलाही हे वातावरण सकाळीच असणार आहे. आपण बघतो की मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हे वातावरण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हजेरी लावणार आहे. त्यामुळे साधारणपणे दोन दिवस तरी आता हे वातावरण दिसतंय. अठ्ठावीस तारखेला दुपारनंतर याचा प्रभाव कमी व्हायला लागेल, परंतु साधारणपणे तीन चार वाजेपर्यंत तरी अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड या परिसरात वातावरण राहणार आहे. या वातावरणात लवकरच म्हणजेच एकोणतीस तारखेला घट निर्माण होईल. महाराष्ट्रात तरी देखील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण कायम राहणार आहे. हलका शिडकावा एका दुसऱ्या ठिकाणी तयार होऊ शकतो एकोणतीस तारखेला. मात्र एकोणतीस तारखेनंतर म्हणजे तीस तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव संपणार आहे. हा केवळ सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच वातावरण आहे. त्यानंतर हलकी थोडी ढगाळ परिस्थिती एका दुसऱ्या ठिकाणी तयार होईल, परंतु त्यातून पावसाचा अंदाज तयार होणार नाही. आपल्या अंदाजानुसार उत्तरेकडून म्हणजेच खास करून विदर्भातून थंडीला एक तारखेपासून म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून सुरुवात होईल. बारा अंश सेल्सिअस गोंदियामध्ये तर तेरा अंश सेल्सिअस गडचिरोलीमध्ये थंडीचा प्रभाव सुरू होईल. इतरत्र मात्र थंडीचं प्रमाण वाढायला वेळ लागेल. पुढे प्रत्येक दिवशी थंडीचं प्रमाण वाढत जाईल, त्यामुळे वातावरणात सकारात्मक बदल होईल असा अंदाज आहे. मात्र जानेवारी महिन्यामध्ये देखील अवकाळी पावसाचा अंदाज राहणार आहे, गारपिटीचा अंदाज राहणार आहे. कारण आता प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतात सुरू होणार आहे आणि याचा कालावधी जवळपास जानेवारी फेब्रुवारीमध्ये असणार आहे. आपला दोन हजार पंचवीसचा मान्सूनचा अंदाज हा सव्वीस जानेवारीला प्रसिद्ध होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.